नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, टीईटी परीक्षेत यशस्वी होणाऱ्या उमेदवारांची संख्या खूपच निराशाजनक आहे. मागील वर्षीच्या टीईटी परीक्षेत यशस्वी उमेदवारांचा सक्सेस रेशो जर बघितला तर तो अवघा चार टक्के आहे. मग उर्वरित शहाण्णव टक्के उमेदवारांचं काय, ते कुठे कमी पडले? अभ्यास तर सर्वजण करतात, पण यश मात्र काही मोजक्या लोकांनाच का मिळतं? असं का होतं याची कारणं स्वतः उमेदवारच सांगतात आणि त्यातील बहुतांश कारणं ही कॉमन आहेत. जसं की प्रश्नपत्रिका खूप अवघड होती, प्रश्नपत्रिका आउट ऑफ सिलेबस होती, काही प्रश्न चुकीचे होते वगैरे वगैरे. पण कुणीही असं म्हणत नाही की दोष माझ्यामध्ये होता, म्हणजे स्वतःमध्ये होता, मीच कुठेतरी कमी पडलोय. यावर मी आत्मपरीक्षण करेन आणि झालेल्या चुका टाळत मी पुन्हा नव्या जोमाने नव्या नियोजनाने सुरुवात करून हमखास यशस्वी होईल. कुणीच म्हणत नाही असं. आणि इथेच आपण चुकतो. हे खरं आहे की परीक्षांमध्ये अनेकदा काही प्रश्न चुकीचे असतात, चुकीचे विचारले गेलेले आहेत. पण समजा एखाद्या प्रश्नपत्रिकेमध्ये एकशे पन्नास पैकी जर दहा प्रश्न चुकीचे होते असं गृहीत धरलं तरी उर्वरित एकशे चाळीस प्रश्न होतेच ना आपल्याकडे, त्यात आपण किती मिळवले हे जास्त महत्त्वाचं आहे. पण आपल्याला सवय झालेली असते की आपण आपल्या स्वतःमधील चुका शोधण्याऐवजी आपण व्यवस्थेला दोष देतो, आपल्या अवतीभोवती असणाऱ्या विषम परिस्थितीला आपण दोष देतो, पण स्वतःला कधी दोष देत नाही. आपल्या अपयशाचं खापर आपण नेहमी इतरांवर फोडतो. मित्रांनो, ज्या दिवशी तुमच्या अपयशाची जबाबदारी तुम्ही स्वतःवर घ्याल आणि झालेल्या चुकांचे विश्लेषण करून त्यावर मात करत पुढे जाल, तेव्हा असं समजायचं की यशाच्या दिशेने तुम्ही पहिलं पाऊल टाकलेलं आहे. मित्रांनो, सर्व काही तुमच्या हातात आहे. You are the creator of your own destiny. स्वामी विवेकानंदांनी काय सांगितले आठवत असेल तुम्हाला? Stand up, be bold, be strong and take a whole responsibility on your own shoulders and uh, know that you are the creator of your own destiny. All the strength and succor you want are within you. Therefore, make your own destiny. पण जर तुमची इच्छाच नसेल त्याला कुणी काही करू शकत नाही. If you are not willing to learn, no one can help you. But if you are determined to learn, then no one can stop you. कोणत्याही स्पर्धा परीक्षांमधील यशस्वी उमेदवारांची मते तुम्ही जाणून घ्या किंवा त्यांचे रिॲक्शन जाणून घ्या. तुम्हाला असं लक्षात येईल की जेव्हा त्यांना अपयश आलं तेव्हा त्यांनी ते कुठे चुकले हे शोधलं, याचं आत्मपरीक्षण केलं आणि त्यावर मात करत ते पुन्हा नव्याने लढले आणि जिंकले. असंच मत व्यक्त करताना हे उमेदवार तुम्हाला दिसतील. थोडक्यात काय तर आपल्या अपयशाचं खापर आपण इतरांवर न फोडता ती जबाबदारी स्वतः स्वीकारा. कारण जोपर्यंत स्वतः आपण आपली जबाबदारी स्वीकारत नाही किंवा त्या चुका आपण मान्य करत नाही तोपर्यंत आपल्यातील दोष आपल्याला कळत नाही.
मित्रांनो, आपली उंची इतकी असली पाहिजे ना की आपल्याला कुठेही उभं केलं ना तरी आपण ठळकपणे दिसलो पाहिजे. मी शारीरिक उंचीबद्दल बोलत नाही, मी बोलतोय बौद्धिक उंचीबद्दल. म्हणजे तुमचा एखाद्या परीक्षेतील स्कोर इतका सिक्युअर्ड असला पाहिजे ना की कुठलाही क्रायटेरिया लावला तरी तुमचं नाव अंतिम यादीत आलंच पाहिजे. आणि उदाहरण द्यायचं जर म्हटलं, तुम्हाला सर्वांना परिचित असलेलं असं उदाहरण सांगतो की जर शैक्षणिक पात्रता वगळता आरक्षणाविषयी कागदपत्रांची पडताळणी करताना जर एखादा उमेदवार एखादं प्रमाणपत्र किंवा कुठलाही असा कागद की जो तुमचं आरक्षण ठरवत असेल, मग ते आरक्षण सामाजिक असो अथवा समांतर आरक्षण असो, निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर जर तो उपलब्ध करून देऊ शकला नाही तर त्या उमेदवाराला खुल्या प्रवर्गामध्ये समाविष्ट केलं जातं. मात्र त्या उमेदवाराला खुल्या संवर्गातील कटऑफपेक्षा अधिक गुण असायला हवे, अन्यथा तो उमेदवार स्पर्धेतून बाद होतो. दुसरीकडे आरक्षित संवर्गातील जर एखादा उमेदवार मेरिटमध्ये आला तर त्या उमेदवाराला खुल्या संवर्गात समाविष्ट केलं जातं आणि त्या प्रमाणात खुल्या संवर्गातील कट ऑफ हा वाढत जातो. म्हणजेच काय, तर उमेदवार हा खुल्या प्रवर्गातील किंवा संवर्गातील असो वा आरक्षित संवर्गातील, स्पर्धेतून बाद होण्याचा धोका दोघांनाही सारखाच आहे. आणि म्हणून मी म्हटलं की तुमचा स्कोअर इतका सिक्युअर्ड असला पाहिजे की कुठलाही क्रायटेरिया लावला तरी तुमचं नाव अंतिम यादीत आलं पाहिजे. तर मित्रांनो, वळूया आपल्या मूळ मुद्द्याकडे. आज आणि यापुढील काही व्हिडिओंच्या माध्यमातून टी ई टी पास कसं व्हायचं याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहत असताना थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला असं जाणवेल की माझं बोलताना विषयांतर होत आहे, पण असं बिलकुल नाही आहे. मला जे सांगायचं आहे ते ह्या आपल्या टी ई टी परीक्षेशी संबंधित आहे आणि हे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर लक्षात येईल. आपल्याला यशस्वी होण्यासाठी केवळ अभ्यासाचीच गरज नाही, तर इतरही काही इतर गोष्टींची आवश्यकता असते. जसं आपल्या वाहनामध्ये आपल्याला फक्त इंधन आहे की नाही इतकं पाहून चालत नाही, तर त्या वाहनाच्या टायरमधील हवा, ब्रेक्स, इंजिन ऑइल्स, मशीनचं ओव्हरहॉलिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण वेळोवेळी करत असतो, कारण प्रवासाला असताना ऐनवेळेस आपल्याला अडचण यायला नको, मध्येच कुठेतरी खोळंबा व्हायला नको, म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी बघत असतो. आणि म्हणून स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत देखील आपल्याला केवळ अभ्यास करायचा इतकंच नाही, तर त्याचबरोबर आपल्याला आपलं मानसिक संतुलन देखील सांभाळावं लागतं, आपलं आरोग्य सांभाळावं लागतं, स्वतःला नेहमी ऊर्जावान ठेवावं लागतं, मोटिवेट ठेवावं लागतं, अपडेट ठेवावं लागतं. मित्रांनो, तुम्हाला जर प्राथमिक किंवा उच्च प्राथमिक वर्गासाठी शिक्षक व्हायचं असेल तर तुम्हाला टी ई टी पेपर एक किंवा पेपर दोन पास असणं बंधनकारक आहे, कारण एन सी टी ने टी ई टी ही परीक्षा आता एसेन्शियल क्वालिफिकेशन किंवा एक आवश्यक शैक्षणिक पात्रता म्हणून घोषित केलेली आहे, हे सगळ्यांना माहीत आहे. शिवाय नवीन शैक्षणिक धोरणात तर पूर्व प्राथमिक वर्गाकडे देखील शिक्षक व्हायचं असेल तर टीईटी पास असणं आता आवश्यक आहे. त्यामुळे टीईटी पासून आता आपली सुटका होणं शक्य नाही ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. त्यामुळे शिक्षक होण्यास उत्सुक असणाऱ्या उमेदवारांना टीईटी पास होण्याची चिंता तर आहेच, पण जे उमेदवार टीईटीचा पहिला किंवा दुसरा किंवा दोन्ही पेपर पास आहेत ते देखील चिंतेत आहेत की आता Teachers Aptitude and Intelligence Test परीक्षेमध्ये जास्तीत जास्त स्कोअर कसा मिळवता येईल, कारण बदलत्या परिस्थितीमध्ये प्रश्नांची काठिण्य पातळी आता वाढत चाललेली आहे आणि वाढत्या वयामुळे उमेदवारांची अभ्यास करण्याची क्षमता आता कमी होत चाललेली आहे. सध्याच्या बदलत्या परिस्थितीमध्ये H S C D Ed पात्रता असलेल्या उमेदवारांपेक्षा ग्रॅज्युएट डी एड आणि ग्रॅज्युएट बी एड पात्रता असणाऱ्या उमेदवारांची संख्या अधिक आहे. त्यामुळे या दोन्ही व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांना जर टीईटीचे दोन्ही पेपर पास असतील तर प्राथमिक आणि उच्च प्राथमिक वर्गांकडे शिक्षक होण्याची संधी तर आहेच, मात्र जरी टीईटीचे दोन्ही पेपर पास नसतील तरी माध्यमिक वर्गांकडे अर्थात नववी दहावीच्या वर्गांकडे देखील त्यांना संधी उपलब्ध असतात. थोडक्यात काय तर ज्या उमेदवारांकडे डी एड आणि बी एड ह्या दोन्ही व्यावसायिक पात्रता असतील अशा उमेदवारांना केवळ डी एड पात्रता धारक उमेदवारांपेक्षा अधिकच्या संधी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, नजीकच्या काळामध्ये म्हणजे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये टीईटीची परीक्षा प्रस्तावित आहे. त्यात बदल होण्याची शक्यता खूपच कमी वाटते, कारण मार्च एप्रिल मे मध्ये पुढे इतर विभागांची देखील ऑनलाईन परीक्षा असतात, त्यामुळे सेंटर मिळणं अवघड होईल, म्हणून शक्यतो ही परीक्षा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे ह्या वर्षीच्या टीईटी बद्दल दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेण्यासारख्या आहेत. एक म्हणजे यावेळीची टीईटी परीक्षा ही प्रथमच ऑनलाईन असणार आहे आणि ऑनलाईन असल्या कारणाने आपल्याला ऑनलाईन परीक्षेची तयारी करावी लागणार आहे. आणि दुसरीकडे ही परीक्षा I B P S या संस्थेकडून पार पडली जाणार आहे आणि ही संस्था उमेदवारांच्या रक्ताचं पाणी करण्यासाठी प्रसिद्ध आहे. अर्थातच ह्या संस्थेकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षांमध्ये प्रश्नांची काठिण्य पातळी खूप मोठी असते, उच्च असते, जिथे आपला भरपूर कस पणाला लागतो. त्याला कारणही तसंच आहे. एन सी टी ईचं म्हणणं आहे, नॅशनल काउन्सिल ऑफ टीचर्स एज्युकेशनचं, की आम्हाला बुद्धिमान शिक्षकांची गरज आहे, कारण जर शिक्षक बुद्धिमान असेल तर विद्यार्थी बुद्धिमान घडतील. तर मित्रांनो, टीईटी ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे ही आपली मुख्य समस्या नाही. आपली मुख्य समस्या ही आहे की परीक्षा हॉलमध्ये दिलेल्या वेळेत सर्व प्रश्न कसे सोडवायचे किंवा परीक्षा हॉलमध्ये टाइम मॅनेजमेंट कसं करायचं. आणि म्हणून आपण बघणार आहोत की हे सगळं साध्य करण्यासाठी अभ्यास कसा करायचा, अभ्यासाचं वेळापत्रक कसं बनवायचं, अभ्यास करताना कुठल्या विषयाला किती वेटेज द्यायचं, प्रश्नपत्रिका सॉल्व्ह कशी करायची, वेळेचं नियोजन कसं करायचं एक्झाम हॉलमध्ये, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टीईटी परीक्षा केवळ पास होणं इतकंच नाही तर हंड्रेड प्लस स्कोअर कसा येईल याची आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपणा सर्वांना माहित आहे की नुकतीच टेट परीक्षा देखील झाली. TET Teachers Aptitude and Intelligence Test या परीक्षेला दोन लाख सोळा हजार उमेदवार बसले होते आणि रिक्त जागांची संख्या शासनाने जी काही वर्तमानपत्राच्या माध्यमातून सांगितली, वेळोवेळी किंवा तोंडी सांगितली असेल तर ती जवळपास पंच्याहत्तर हजार आहे.
आणि मग पहिल्या टप्प्यात त्यापैकी तीस ते बत्तीस हजार शिक्षक भरती होणार आहे असं शासन जाहीर करते. प्रत्यक्ष भरती प्रक्रिया सुरू झाल्यानंतर ती संख्या म्हणजे रिक्त जागांची संख्या कमी अधिक होऊ शकते. आणि महत्त्वाचा मुद्दा अजून असा की शासनाने अजून मिनिमम कट ऑफ निश्चित केलेला नाही. म्हणजे एका विशिष्ट मर्यादेपर्यंत मार्क्स मिळालेल्या उमेदवारांचाच आम्ही शिक्षक भरतीसाठी विचार करू असा क्रायटेरिया अजून ठरवलेला नाही. असा क्रायटेरिया काही परीक्षांमध्ये आहे, क्वालिटी लेवल किंवा बुद्धिमत्ता टिकवून ठेवण्यासाठी, बुद्धिमत्तेचे लेवल टिकवून ठेवण्यासाठी, पण इथे अजून ती पद्धत सुरू झालेली नाही. त्यामुळे हे सुरू व्हायच्या अगोदरच या संधीचा फायदा घ्यायचा आहे. तर समस्या ही आहे की दोन लाख सोळा हजार पैकी जर बत्तीस हजार उमेदवार सिलेक्ट झाले असतील किंवा होतील तर उर्वरित एक लाख चौऱ्याऐंशी हजार उमेदवारांचं काय? त्या उर्वरित उमेदवारांमध्ये आपण तर नसू ना, असा प्रश्न आपल्या मनात येतो. कारण एकीकडे स्पर्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे तर दुसरीकडे जागांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. मग ह्या तीव्र स्पर्धेमध्ये आपण यशस्वी होऊ का, आपले सिलेक्शन होईल का, असा प्रश्न मनात येणं नैसर्गिक आहे. आणि मग त्यातूनच सुरुवात होते नैराश्याच्या भावनेची. आपलं मन नैराश्याने ग्रासलं जातं. पण रिक्त जागा कमी आणि उमेदवार जास्त ही विषम परिस्थिती आजच उद्भवली आहे का? तर अजिबात नाही. जेव्हापासून स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून ह्या रिक्त जागा भरायला सुरुवात झाली, कुठल्याही विभागाची असो, तेव्हापासून ही विषम परिस्थिती कायम आहे. मात्र ज्यांनी त्या नैराश्यावर, त्या संकटांवर मात केली ते ह्या स्पर्धेमध्ये यशस्वी ठरले आणि जे नैराश्याच्या गर्तेत अडकून पडले ते एकतर अद्यापही संघर्ष करत आहेत किंवा हा संघर्ष त्यांनी अर्ध्यावर सोडून दिलेला आहे. ज्या दिवशी तुमच्या मनात नैराश्याचे विचार येतील त्या दिवसापासून तुमचा प्रवास हा अपयशाच्या दिशेने सुरू झाला असं समजायचं. पण ज्या दिवशी तुमच्या मनात सकारात्मक विचार जन्म घेतील आणि ते विचार कायम टिकून ठेवण्यामध्ये तुम्ही जर यशस्वी ठरलात तर समजायचं की यशाच्या दिशेने तुम्ही पहिलं पाऊल टाकलंय. मग आता हे सकारात्मक विचार निर्माण करायचे कसे आणि ते टिकवून ठेवायचे कसे? खरं तर हा विषय खूप वैज्ञानिक पण आहे आणि गहन पण आहे, त्यावर मी आज जास्त बोलणार नाही, पण दोन महत्त्वाचे मुद्दे मी सांगेन. त्यातले पहिला मुद्दा म्हणजे सर्वात पहिला आपल्या मनातील नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक विचार उखडून फेकायचे आणि दुसरं म्हणजे माइंड कंट्रोल. सकारात्मकता आणि माइंड कंट्रोल ह्या एकाच नाण्याची दोन बाजू आहेत आणि आपल्याला माहित आहे की नाण्याच्या दोन्ही बाजू जर सुस्थितीत असतील तरच ते नाणं बाजारात चालतं. जेव्हा आपल्या मनात नकारात्मक विचार येतात तेव्हा आपल्या शरीरात नेमकं असं काय घडतं की ज्यामुळे आपण वैफल्यग्रस्त होतो? तर त्याचं कारण आहे आपल्या शरीरामध्ये उपलब्ध असलेलं कॉर्टिसोल हे हार्मोन. कॉर्टिसोल हे हार्मोन आपल्या किडनीच्या वरच्या भागात असलेल्या दोन ॲड्रिनल ग्लँडमधून रिलीज होतं. कॉर्टिसोल हार्मोन वाढण्याचं कारण काही अंशी मानसिक आणि काही अंशी वैज्ञानिक आहे. जेव्हा आपल्या मनात नकारात्मक विचार येतात तेव्हा आपल्या शरीरातील ह्या दोन्ही ॲड्रिनल ग्लँडमधून कॉर्टिसोल नावाचं स्टिरॉइड हार्मोन जास्त प्रमाणात स्त्रवायला सुरुवात होते. म्हणजे हे हार्मोन घातक असतं असं अजिबात नाही, उलट ते आपल्या शरीरात आवश्यकच असतं म्हणून ते उपलब्ध असतं, पण ते बॅलन्स्ड असायला हवं.
आणि त्याला नियंत्रित करण्यासाठी, बॅलन्स करण्यासाठी आवश्यकता असते एन्डॉर्फिन्स या हार्मोनची. आता हे एन्डॉर्फिन्स हार्मोन काय आहे? एन्डॉर्फिन्स हे देखील एक प्रकारचं हार्मोन आहे जे आपला स्ट्रेस कमी करून आपल्याला उत्साहित करण्यास जबाबदार असतं. एन्डॉर्फिन्स हार्मोन हे एक प्रकारचं न्यूरोट्रान्समीटर आहे ज्याची उत्पत्ती आपल्या मेंदूच्या पिट्युटरी ग्लँड आणि हायपोथॅलमसमध्ये होते. जेव्हा एन्डॉर्फिन्स हार्मोन स्त्रवायला सुरुवात होते तेव्हा आपल्या शरीरातील वाढलेले कॉर्टिसोल हे न्यूट्रलाइज व्हायला सुरुवात होते किंवा त्याला बॅलन्स करायचं काम हे एन्डॉर्फिन्स करतं. आणि खरं म्हणजे आपल्या शरीरामध्ये मुख्यतः चार प्रकारचे मुख्य हार्मोन्स जे आहेत, डोपामाइन, ऑक्सिटोसिन, सेरोटोनिन आणि एन्डॉर्फिन्स, जे आपल्याला आनंदाची अनुभूती देत असतं. आणि म्हणून ह्या चारही हार्मोन्सला हॅप्पी हार्मोन्स देखील म्हटलं जातं. रोजच्या जीवनामध्ये तुम्हाला ह्या चार हॅप्पी हार्मोन्सला जर नियंत्रित ठेवायचे असेल किंवा तुम्ही हे जर चार हार्मोन्स नियंत्रित ठेवले तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. किंवा आणखी थोडं पुढे जाऊया मित्रांनो, माइंड, बॉडी अँड सोल हे तीन शब्द तुम्ही कुठे ऐकले असतील, वाचले असतील. बऱ्याचदा एक मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये याच्यावर काही पोस्टर्स लावलेले असतात, त्याबद्दल मी इथं थोडक्यात सांगतो. माइंड, बॉडी आणि सोल याचा अर्थ असा की आपल्या मनातील विचार, भावना आणि विश्वास हे आपल्या शरीराच्या बायोलॉजिकल सिस्टीमला प्रभावित करत असतात. मग तो प्रभाव हा चांगला असेल, वाईट असेल, किंवा अजून आणखी थोडे पुढे जायचं म्हटलं, थोडं स्पष्ट सांगायचं म्हटलं तर कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड ह्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, वाचल्या असतील. अर्थात चेतन मन आणि अवचेतन मन. कॉन्शियस माइंडचं काम आहे आपले जे पाच सेन्स ऑर्गन्स आहेत, कान, नाक, डोळे, जीभ आणि त्वचा, यांच्याकडून आलेली माहिती प्रोसेस करून त्याप्रमाणे रिॲक्शन करणं, म्हणजे ते आपल्या कृतीवर नियंत्रण ठेवण्याचं काम करतात. मात्र ते आपल्या सगळ्याच कृतींवर नियंत्रण ठेवू शकत नाही. काही कृती ह्या कॉन्शियस माइंडच्या आवाक्याबाहेरच्या आहेत. उदाहरणार्थ तुम्हाला एका दिवशी वाटलं की आपला हृदय आता रक्त पंप करून थकलेलं आहे, त्याला दोन दिवस आपण बंद करून ठेवूया जेणेकरून त्याचा आराम होईल, तर तुम्हाला ते शक्य आहे का? बिलकुल नाही. त्याच्यावर आपलं नियंत्रण नाही, त्याच्यावर नियंत्रण आपलं ब्रेन नर्वस सिस्टीम करत असतं. दुसरीकडे सबकॉन्शियस माइंड कोणत्याही कृतीत प्रत्यक्ष भाग घेत नाही, ते बॅकएंडला किंवा बॅकग्राऊंडला काम करत असतं. आपण चालतो, बोलतो, श्वास घेतो, उठतो, बसतो, ह्या सगळ्या प्रक्रिया सबकॉन्शियस माइंडकडून केल्या जातात. सबकॉन्शियस माइंड हे कॉन्शियस माइंड प्रमाणे स्वतः विचार करू शकत नाही. त्याला आपण ज्या कमांड देतो कळत न कळतपणे, त्याच कमांड तो निमूटपणे फॉलो करत असतो, अगदी प्रामाणिकपणे. आणि जेव्हा ह्या दोन्ही माइंडची म्हणजे कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंडची ट्युनिंग जुळते तेव्हा त्याचं आउटपुट हे निश्चितच तुमच्या मनासारखं असतं, तुम्हाला आनंद देणारं असतं.
जसं एखादा आपण एफ एम चॅनल लावतो तेव्हा त्याची फ्रिक्वेन्सी जिथे जुळेल तिथे आपल्याला स्पष्ट आवाज येतो, पण जर फ्रिक्वेन्सी जुळत नसेल तर आपल्याला आवाज स्पष्ट येत नाही, आवाज खरखर करत राहतो. उदाहरणार्थ समजा जर तुम्हाला एखादा रेडिओ चॅनल लावायचा आहे, रेडिओ मिरची हा एफ एम चॅनल लावायचा आहे आणि त्याची सेट फ्रिक्वेन्सी आहे ninety eight point three megahertz. जर तुम्ही ninety eight point three megahertz ऐवजी नाईन्टी एट पॉईंट टू किंवा ninety eight point four megahertz जर फ्रिक्वेन्सी सेट केली तर तुम्हाला आवाजात स्पष्टता येणार नाही. पण जसं तुम्ही या फ्रिक्वेन्सीला ninety eight point three मेगाहर्ट्झवर set करतात तुम्हाला तेव्हा क्रिस्टल क्लिअर आवाज ऐकायला येतो, कारण तिथे फ्रिक्वेन्सी योग्य पद्धतीने जुळलेली असते. कोणत्याही क्षेत्रातील यशस्वी लोकांबद्दल माहिती घ्या, त्यांचे विचार ऐकून घ्या, जाणून घ्या, वाचा, तुम्हाला कळेल की त्यांनी कळत नकळत ह्या तंत्राचा अवलंब केलेला असतो. म्हणून टीईटी किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी आपण करत असलेल्या प्रयत्नांचा पहिला टप्पा आहे तो म्हणजे आपल्या शरीरातील हॅपी हार्मोन्सला नियंत्रित ठेवणं, हॅपी हार्मोन्सची मात्रा योग्य प्रमाणात प्रवाहित ठेवणं. दुसरा टप्पा आहे टीईटी परीक्षेत यशस्वी होण्यासाठी आपल्याला कशा प्रकारची मेहनत घ्यावी लागेल, कशा पद्धतीने घ्यावी लागेल, त्यासाठी किती वेळ द्यावा लागेल आणि काय काय त्यासाठी संसाधन आपल्याला वापरावे लागणार आहेत किंवा काय संसाधन आपल्याला आवश्यक आहेत याविषयीचं नियोजन आराखडा तयार करणं. आणि तिसरा टप्पा आहे तो टीईटी हमखास पास होण्यासाठी अभ्यास कसा करायचा, टीईटीच्या परीक्षेचं स्वरूप कसं आहे, त्याचा अभ्यासक्रम, topics, sub topics, hidden topics, प्रश्नपत्रिका स्वरूप, प्रश्नांचा ट्रेंड कसा आहे, प्रश्न विचारण्याचा ट्रेंड कसा आहे इत्यादींवर आपल्याला काम करायचं आहे. आणि हे सगळं झालं की मग आपल्याला प्रत्यक्ष कामाला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आज इथेच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया व्हिडिओच्या पुढच्या भागात, ज्यात आपण बघणार आहोत टीईटीचा अभ्यास कसा करायचा आणि त्यासाठी कुठले अभ्यास साहित्य वापरायचं, कुठलं अभ्यास साहित्य नाही वापरायचं, यशस्वी होण्यासाठी कुठल्या नियमांचं पालन करायचं, ह्या गोष्टीवर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद.